Ashokrao Damodar Dandavate प्रतिष्ठान निर्मित द्रोणा अकॅडमी, द्रोणा अकॅडमी अँड द्रोणा कॉलेज ऑफ सायन्स and commerce. अकरा वर्षांची यशस्वी वाटचाल. शिक्षणाच्या मुख्य वैशिष्ट्यांमध्ये फॉनिक्स शिक्षण, ॲक्टिव्हिटी बेस्ड लर्निंग, टॅब आधारित शिक्षण, फील्ड ट्रिप्स आणि प्रात्यक्षिकं, क्रीडा क्षेत्रातील सहभाग, सांस्कृतिक आणि पारंपरिक मूल्यांची जोपासना, अनुभवी आणि समर्पित शिक्षक वर्ग. द्रोणा अकॅडमी म्हणजे विश्वास, शिक्षण, संस्कार आणि भविष्याच्या तयारीचं दुसरं नाव. ॲडमिशन सुरू आहे. लवकरात लवकर द्रोणा अकॅडमीला भेट द्या. मर्यादित जागा बाकी. संस्थेचे संचालक श्रीयुत जयराज अशोकराव दंडवते. आमचा पत्ता कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मागे, नगर मनमाड रोड, साकुरी, तालुका राहाता. संपर्क मोबाईल नऊ शून्य एक एक सात नऊ आठ पाच नऊ नऊ. अशोकराव दामोदर दंडवते प्रतिष्ठान निर्मित द्रोणा अकॅडमी, द्रोणा अकॅडमी अँड द्रोणा कॉलेज ऑफ सायन्स and commerce.